नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आ, काल परवाच मी अष्टगंध कसं बनवायचं, हा घरच्या घरी आपल्याला देवासाठी अष्टगंध कसं बनवायचं हा व्हिडिओ पोस्ट केला होता. त्याला अगदी तुमचा खूप छान भरभरून प्रतिसाद आला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, thank you. आणि तसंच एक होम टूर, माझ्या घराची एक सफर, आमचा जुना वाडा आहे मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याची एक सफर तुमच्याबरोबर शेअर केली होती, हाऊस टूर माझी दाखवली होती, त्याला सुद्धा खूप म्हणजे खूप छान प्रतिसाद तुम्ही दिला. तुम्हाला माझं घर आवडलं त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आता ह्याच घरामध्ये काही आपण नवीन चेंजेस केलेले आहेत, काय आहेत ते पण तुम्हाला दाखवते. काही नवीन वस्तू आणलेल्या आहेत, काय आहे ते दाखवते, चला बघूया. आता घरामध्ये मी काय काय चेंजेस केलेले आहेत हे तुमच्याबरोबर शेअर करते. आणि तुम्ही माझी यूट्यूब फॅमिलीच आहात, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठी मला त्याच्यामध्ये काहीच वाटत नाही. आपण एक फॅमिली मेंबरच सगळेजण आहोत, त्याच्यामुळं आता काय काय चेंजेस केले हे बघा. इथे देव्हारा आणि हा स्वामी समर्थांचा मोठा फोटो मी आणला. तुम्ही म्हणाले एक फोटो होता तुमच्याकडे, तो फोटो होता, पण काही काही वेळेस काय होतं, फोटो खूप जुने झाले ना की त्याला थोडंसं काहीतरी डाग लागणं वगैरे असे प्रकार होतात, त्याच्यामुळे तो फोटो मी बदलला आणि हा मोठा फोटो दिवाळीच्या निमित्तानं मी हा घरात आणला पाडव्याच्या दिवशी. आणि असे माझी शंभर पारायणं होत आलेली आहेत स्वामी चरित्र सारामृताची, असं बोलून दाखवू नये कोणाला, पण सांगते तुम्हाला, शंभर पारायणं माझी स्वामी समर्थांची होत आलेली आहेत. म्हटलं काय करावं, तर म्हटलं हा फोटो त्या निमित्ताने आपण घरामध्ये आणूया, म्हणून हा फोटो मी आणला. हा देव्हारा जो आहे हा इकडे सरकवला आणि फोटो तिथे ठेवला. माझं फ्रीज आधी इथे होतं, हे बघा, ही कपाट, टेबल हे सगळं इथेच आहे. फक्त हा फोटो जो मी आणलाय हा छान खूप मोठा फोटो आहे आणि माझी स्वामींवर खूप श्रद्धा आहे. अतिशय लहानपणापासून मी स्वामींची सेवा करत आलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं काय घ्यावं, तर हा फोटो मी आणला. हा देव्हारा इकडे शिफ्ट केला आणि हे जे फ्रीज आहे हे मी ह्या बाजूला इथे ठेवलेलं आहे आणि इथे एक सिंगल खुर्ची आहे. बाकी इथे सगळं तसंच आहे, किचनमध्ये सगळं तसंच आहे, किचनमध्ये चेंज नाही केला काही. ही स्वामींची मूर्ती, असं सगळं सुटसुटीत इथे ठेवलंय. हे बघा अशा पद्धतीने. इथे माझा जुना फोटो होता, तुम्ही आधीच्या जर होम टूरमध्ये बघितला असेल, ती जागा रिकामी राहू नये म्हणून एक छान छोटंसं पोस्टर माझ्याकडे होतं, तिथे मी लावलं आणि हे असे चेंजेस मी इथे केलेत. हे कपाट तसंच आहे. आज हे कांदे मिळाले पाच किलो, तर ते स्वस्त मिळाले म्हणून घेतले. आणि हे जे चिप्स दिसत आहेत हे रोज काही मी मुलांना देत नाही, पण माझ्या मोठ्या मुलाची उद्या ट्रिप चालली आहे, त्याच्यामुळे हे चिप्स खाऊ म्हणून आणलेले आहेत. आणि ही एक सिंगल खुर्ची इथं ठेवली आहे आणि हा फ्रीज तुम्हाला मी आता लांबून दाखवते. हे बघा, हे असं दिसतं.
ही खुर्ची, माझा ॲक्सिडेंट झाला होता ना मागे, त्याच्यामुळे काही वेळेस माझा पाय दुखतो, म्हणून ही खुर्ची जी आहे ना ही पोथी वाचण्यासाठी मी इथेच ठेवलेली आहे. हे बघा, हे असं दिसतं आणि जरा मोकळं वाटतं, सुटसुटीत वाटतं. घरामध्ये काही ना काही चेंजेस थोडेफार वर्षांनी दोन वर्षांनी व्हायला हवेत, पॉझिटिव्ह वाटतं तेवढंच. आता आपण इकडे बेडरूममध्ये येऊया. आता ह्या बेडरूममध्ये हे शोकेस वगैरे सगळं तसंच आहे. हे फक्त बाहेर कपाट होतं अभ्यासाचं, ते इकडे शिफ्ट केलं. कापूरदाणीमध्ये रोज कापूर मी संध्याकाळ आणि सकाळी लावत असते, भीमसेनी कापूर, त्यांनी निगेटिव्ह एनर्जी कमी होते. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या आजूबाजूला भरपूर निगेटिव्ह एनर्जीचे लोक असतात, त्याच्यामुळे ती निगेटिव्ह एनर्जी घरातनं थोडी कमी होते. हे बघा, हे शोकेस वगैरे सगळं तिथे तसंच आहे. हा बेड सुद्धा तसाच आहे. फक्त हा जो इथे जुना बेड होता ना आमचा, हा बेड मी चेंज केला. आधी जुना लाकडी बॉक्सवाला बेड होता, हा दुसरा बेड मी इथे ठेवलेला आहे. सिंगल आयर्नचा बेड आहे, लोखंडी आणि दणकट आहे. काय व्हायचं, जुना झाला होता पहिला बेड खूप, आणि लाकडाचा बेड असल्यामुळे त्याच्यातून काही वर्षांनी भुसा पडायला लागतो. जर चांगलं लाकूड असेल तर प्रॉब्लेम येत नाही, पण आजकाल बनावट लाकडं म्हणजे कसं भुसा असतो, लांबी भरलेली असते काही याच्यामध्ये, तर मग भुसा पडायला लागला, त्याच्या फळ्या पण खूप कमकुवत झाल्या होत्या. मग अशा तुटक्या वस्तू घरामध्ये ठेवायला मला आवडत नाही, कारण त्या किती वेळा रिपेअर केल्या तरी परत ते प्रॉब्लेम देतातच. आणि काय होतं, निगेटिव्ह एनर्जी तुटक्या वस्तूंमुळे खूप वाढते. तुम्ही अनुभव घ्या, हा जुन्या वस्तू चांगल्या असतील ना तर वापरायला काही वाटत नाही, पण त्या तुटक्या त्याला खूप वेळा रिपेअर करून करून परत त्याचं लाईफ आपोआप आपण मुद्दामून वाढवायचं आणि परत त्या धोका देतच असतात. त्याच्यामुळे माझा तरी असा विश्वास आहे की ज्या जुन्या आणि खराब झालेल्या वस्तू घरामध्ये जर ठेवल्या ना तर त्यांनी खूप निगेटिव्ह एनर्जी तयार होते, म्हणून हा बेड नवीन घेतला. हे बघा, आता तुम्हाला इकडून दाखवते. हा अभ्यासाला बसलाय, हे बघा, हे असं, आणि हा बेड इथे. आता जाऊया आपण आमच्या बाहेरच्या खोलीमध्ये काय काय चेंजेस केले ते दाखवते. हा आमचा दुसरा बेडरूम. इथे तुम्हाला पहिल्या हाऊस टूरमध्ये दिसलं असेल, इथे मोठा बेड होता एक जुना, तो सुद्धा खूप खराब झाला होता. आणि जुन्या वस्तू मी घरामधून डिस्कार्ड करून टाकते. जुन्या म्हणजे खूप त्याला वारंवार रिपेअर करून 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 जेव्हा त्या अगदी त्याचं लाईफ संपतं तेव्हा त्या वस्तू मी काही घरात ठेवत नाही, कारण अतिशय निगेटिव्ह एनर्जी अशा जुन्या आणि तुटक्या फुटक्या वस्तूंमुळे वाढत असते. त्याच्यामुळे मी ती तो बेड काढून टाकला. इथे सोफा ठेवला आणि इथे हा सिंगल बेड इथे हा ठेवलेला आहे आणि झाडं दोन्ही कोपऱ्यांमध्ये ठेवली आहेत मी. आणि ही जागा इतकी मोकळी झाली आणि इतकं फ्रेश वाटतं. जुन्या घाणेरड्या वस्तू घरामधून आपण जेव्हा काढून टाकतो ना तेव्हा एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते आणि खूप फ्रेश वाटतं.
हे बघा, हे पुढे दुकान वगैरे सगळं तसंच आहे, पण इथे थोडेसे चेंजेस केले. आणि हा एक बेड इथे ठेवला आणि तो आतला जो स्वामींचा फोटो होता ना माझ्याकडे, तो फोटो मी ह्या भिंतीवर लावलाय. इथल्या पण फ्रेमचा पसारा जरा कमी केला आणि सुटसुटीत अगदी हलकं घरात वाटेल असं सगळं ठेवलेलं आहे. हे बघा, आणि हे जे चित्र तुम्हाला दिसतंय ना, तर अशी पॉझिटिव्ह चित्र, पिक्चर्स असे जर घरामध्ये लावले ना तर आपल्याला त्या पिक्चर्सकडे बघून अजून कामाची एनर्जी येते. आणि मला स्वतःला व्हिलेज लाईफ हे खूप आवडतं आणि व्हिलेज लाईफचे जे पिक्चर्स असतात, छान छान चित्र असतात, हे मला खूप आवडतात. म्हणजे मला जर कधी टेन्शन आलं ना तर मी असे चित्र बघितलं की माझं एकदम माइंड फ्रेश होऊन जातं. आता ह्या चित्रामध्ये बघा, खेड्यातलं सगळं वातावरण दाखवलेलं आहे. हे मोठं इथे चित्र मी लावलंय, याला मला आता फ्रेम करायची आहे, पण याला फ्रेमला खर्च खूप सांगितला, म्हटलं थोडे दिवस थांबून घेऊया आणि मग याला एक फ्रेम करून घेऊया. हे बघा, इथे सगळ्या बायका ज्या दिसत आहेत ना, एक कपडे वाळत घालतीये, एक छान गाय तिथे बसलेली आहे, नंतर एक वेणी घालतीये, एक धान्य पाखडतीये, एक झाडतीये. या सगळ्या काम करणाऱ्या बायकांकडे पाहून ना खूप एनर्जी येते आणि आपल्याला सुद्धा काम करायची एक अशी उमेद निर्माण होते. त्याच्यामुळे अशी पॉझिटिव्ह चित्र लावायला मला खूप आवडतं. मला हे चित्र गुगलवरती मिळालं आणि त्याची छान मस्तपैकी एक क्लिअर मॅट फिनिशिंगची प्रिंट मी एका ग्लो साईन बोर्डच्या दुकानामधून काढून घेतली आणि मला हे चित्र पाहिल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटतं. हे बघा, आणि हे सगळं इथे तसंच आहे, फक्त हे थोडेफार जे चेंजेस केलेले आहेत ते तुम्हाला आता इथून दाखवते. हे आतल्या वगैरे सगळं तसंच आहे. हे बघा, हे असं दिसतं. असा आमचा जुना वाडा आहे. घर जुना असो अथवा नवीन, ते कसं ठेवायचं हे आपल्या हातात असतं. नवीन घर सुद्धा खराब ठेवलं तर तिथे काही पॉझिटिव्ह एनर्जी राहत नाही आणि जुनं जरी तुमचं घर असेल तरी ते तुम्ही जरी छान ठेवलं तर त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, अन्नपूर्णेचा वास असतो आणि घरामध्ये जेवढी स्वच्छता असेल, जेवढं नीटनेटकेपणा असेल, तेवढंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करत असते असं माझी आजी सांगायची. आणि मग लहानपणापासून मला तीच सवय लागली अगदी सगळं नीटनेटकं ठेवण्याची. हे बघा, हे असे चेंजेस मी इथे केलेले आहेत. चला आता आमच्या दुकानामध्ये पण आम्ही काही काही, आमचं दुकान जे आहे ते जनरल आहे, अमूलची एजन्सी आहे, मोबाईल रिपेअरिंग आहे, मोबाईल सेलिंग आहे. तर तिथे पण आम्ही काही काही असं माझ्याच मनाने मी काही वस्तू म्हणजे हाऊस क्लिनिंग मटेरियल काय काय आणलंय ते सुद्धा तुम्हाला दाखवते. चला बघूया.
हे बघा, हे आमचं दुकान आहे. आहे इथे शूज रॅक अशा ठेवलेल्या असतात. इथे ही छोटीशी गाय आहे, इथे आम्ही दिवा लावतो संध्याकाळी. हे रोपं आहेत, हे तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे अंगण. अशी लाइटिंग लावली. हा सगळा दुकानातला माल इथे ठेवलेला आहे. आणि मी जे तुम्हाला म्हटलं होतं ना की तो घरामध्ये बेड होता आमच्याकडे जुना, तो इथे आणून ठेवलाय. म्हणजे जेणेकरून काय होईल, आमच्याकडे झेरॉक्सला काही काही खूप गर्दी होते दुकानात, लोकांना बसायला जागा होत नाही, म्हणून हा बेड बसण्यासाठी इथे त्याच्यावर गालीचा टाकून हा बेड मी इथे ठेवलेला आहे. हे बघा, हा बेड इथे ठेवला जेणेकरून लोक इथे दुपारी उन्हात काही काही जण झेरॉक्स करायला येतात. आणि कसं झालंय, आमच्या समोर शाळा जी आहे तिथे कॉलेज पण चालू झालंय, त्याच्यामुळे कोणाकोणाच्या प्रोजेक्टच्या प्रिंट असतात, कोणाच्या खूप झेरॉक्स असतात, बँकांच्या झेरॉक्स असतात. त्याच्यामुळे हा बेड जो आहे हा बसण्याच्या कस्टमर जे येतात दुकानामध्ये त्यांना बसण्याच्या दृष्टीने हा बेड इथे ठेवला. हे सगळं दुकानातलं साहित्य इथे मांडून ठेवलं. आता काय काय आणलंय ते हे मॉप आहेत, हे सुद्धा आम्ही विकायला आणलेले आहेत दुकानामध्ये. आमच्याकडे हे मॉप पण मिळतात. हे बघा. नंतर हे घरी बनवलेलं जे फिनेल आहे हे सुद्धा आम्ही घरी पाच पाच लिटरच्या कॅन, आमच्या आजूबाजूला हॉस्पिटल्स आहेत तिथे ह्या गोष्टींची रिक्वायरमेंट असते. म्हणजे मग फिनेल लागतं, मॉप लागतात, झाडू लागतात, ब्रश लागतात. हॉस्पिटल्समध्ये ह्या गोष्टी आमच्या इथे आमच्या गल्लीमध्ये बरेच हॉस्पिटल असल्यामुळे ह्या गोष्टी लागतात. त्याच्यामुळे पाच पाच लिटरचे घरगुती बनवलेले फिनेल चांगल्या प्रतीचे आणि नुसते पाण्यामध्ये जास्त पाण्यात केलेले नाही, हे केमिकल जास्त टाकून कुठल्याच प्रकारचा हातांना त्रास होणार नाही, असे हार्मफुल कुठल्याच प्रकारचे नाही आहेत. पण आपल्या जे फ्लोअर आहेत, फरशा आहेत, ते अगदी स्वच्छ निघतील असे हे फिनेल्स आम्ही घरी बनवतो. हे फिनेल आहेत. हे बघा, हे डस्ट डस्ट पॅन आहेत, हे ब्रश आहेत, घासण्या असतात, हे ब्रश असतात, हे बघा ब्रूम्स असतात, झाडू, खराटे, नंतर डस्टबिन बॅग आहेत, घासण्या आहेत, ब्रश आहेत. हे एक लेक एक एक लिटरचे सेंटेड फिनेल सुद्धा आम्ही विकायला आणलेले आहेत. हे बघा, हे टॉयलेट ब्रश असतात, बाथरूम ब्रश असतात, प्लास्टिकचे खराटे असतात. हे सगळं आम्ही नवीन हा माल जो आहे हा इथे विकण्यासाठी आणलेला आहे. अंडी तर आमच्या दुकानात असतातच. हे मॉप आणलेले आहेत आणि हे बाजारभावापेक्षा तुम्हाला आमच्याकडे कमी रेटमध्ये मिळतील. तुम्हाला जर फिनेल वगैरे हवे असेल तर तुम्ही मी जो नंबर सांगते त्याच्यावर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. अतिशय चांगल्या प्रतीचं फिनेल आमच्याकडे मिळेल तुम्हाला. त्याच्यामध्ये मोगरा, गुलाब, लेमन, कापूर हे फ्लेवर मिळतील. पाच लिटरची जर कॅन घेतली तर तुम्हाला दीड ते दोन महिने आरामामध्ये जाते. आणि याच्यामध्ये फरशा सुद्धा अतिशय स्वच्छ निघतात. असे फिनेल जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. हे घरी बनवलेले फिनेल आहेत आमच्याकडे, तुम्हाला आम्ही कुरिअर करू शकतो. मिनिमम कुरिअर चार्ज तुम्हाला द्यावा लागेल. ही जी पाच लिटरची जी बरणी आहे फिनेलची ही दोनशे रुपयाला आहे आणि याच्यामध्ये खूप छान फरशा निघतात, स्वच्छ निघतात. बाजारामध्ये जे फिनेल मिळतात ते नुसतं पाण्यामध्ये नुसतं रंग बदलण्या इतके टाकतात. हे जे फिनेल आहेत हे घट्ट आहे आणि डार्क म्हणजे छान बनवलेले आहेत जेणेकरून फरशा आपल्या स्वच्छ निघतील. तुम्हाला जर हे फिनेल हवे असतील तर आमचा नंबर आहे contact number nine eight five zero five eight one eight five seven. ह्या कुठल्याही गोष्टी तुम्हाला हव्या असतील क्वांटिटीमध्ये तर आम्ही तुम्हाला पुरवू शकतो. म्हणजे तुमचं जर शॉप असेल समजा, किंवा तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला सेल करण्यासाठी हव्या असतील, किंवा आजकाल काही काही बायका गृह उद्योग चालू करतात त्याच्यासाठी हव्या असतील तर आम्ही तुम्हाला हे होलसेल रेटमध्ये पुरवू शकतो. हे सगळं साहित्य आम्ही तुम्हाला कुरिअर करू शकतो. हे बघा अशा पद्धतीने दिवाळीमध्ये खूप छान अशी ही टाईल्सवरती मी रांगोळी काढली होती. मला आवड आहे पेंटिंग करण्याची. हे बघा ही इथे दाराशी मी ठेवलेली आहे. आणि हे हे बघा हे असं जे आहे हे सगळं साहित्य आम्ही असं लावलेलं आहे दुकानामध्ये. आणि हे आता कायमस्वरूपी आमच्याकडे पहिल्यापासून होतंच, पण आता आम्ही हे होलसेलमध्ये प्रोव्हाइड करायला पण सुरुवात केली आहे. जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑर्डरचा जो नंबर आहे आमचा ऑर्डर करण्यासाठी तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देते, त्याच्यावर तुम्ही दोन दिवस आधी ऑर्डर आम्हाला करू शकता. आम्ही तुमचे प्रॉडक्ट तुमच्याकडे कुरिअरनी पोस्ट करू शकतो. हे बघा, चला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.